आता चपात्या सगळ्या काढायला चालू आहे, गडबड गडबड करायला चालू आहे. आता सगळं आवरलंय. आता चपात्या पण सगळ्या काढून झाल्या, 2 मिनिटात काढायला चालू करणार. हे दाद्या बिद्या सगळी बघा कशी उभारल्या तिथं वाट बघत. हे
जेवण झाल्यानंतर स्वतःचे ताटे स्वतः धुवून ठेवायचे आहेत.
जेवण बिवण तयार झाल्यावर स्वतःचे ताटं स्वतः धुवून ठेवायचे असं सगळीकडे सोन्याबाई पुकारे चालूच आहेत. हे बघा,
महाप्रसादाला सुरुवात झाली आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
लाभ घ्यावा सर्वांनी. प्रसादाला सुरुवात झाली आहे, बघू शकताय तुम्ही आता इकडे सगळं कशी बघा एकाकडे लाईनीत पद्धतशीर शिस्त पाळणं चालू आहे यांचं, शिस्त पाळणं. परत इकडं आपलं महेश बिहेश सगळं आहे तिथं महाप्रसादाला शिस्त पाळण्यात आली आहे. हे सगळी महाप्रसादाची ही सगळी आता इकडं आहे आपले बकेट सिस्टीम आहे इकडे. हे बघा इकडे ताटं पण आहेत. हे बघा यांची इकडे सगळे धावपळ चालू आहे. इथं कार्तिक भाई भात वाढवल्यात, आकाश दादा इथं आमटी वाढवल्यात, महेश दादा इकडे चपातीचा आहे, पक्कू दादांच्याकडे बघा कोशमीर आहे, सनी दादांच्याकडे इकडे मिक्स भाजी आहे, ह्या काकांच्याकडे इकडे चवळीचे आहे, लाडू आहे, परत इकडे लोणचं आहे, पापडी आहे. आणि इकडे पंचपक्वान लोकांचे पंचपक्वान जेवणाचा लोकांचा आस्वाद घ्यायला सगळी. आणि परत इकडे पण मेंबर आहेत बघा. ही हे कुणाल मेंढके इकडे बघा ताटं वाढल्यात, हिने इकडे चपाती वाढल्यात, इकडे आमटी वाढल्यात, यश रणनवरे इकडे मिक्स भाजी वाढल्यात, अमोल दादा इकडे कुर्मा वाढल्यात, इकडे राजू दादा लाडू वाढल्यात, इकडे पक्कूदा भात वाढल्यात, इथं आद्या आमटी वाढालाय, परत तिकडे ऋत्या पापड वाढालाय. कसं आहे जेवण बघा तुम्ही, जेवण बघा इथं कसं आहे जेवण. पाचशे पकवानचं जेवण आहे सगळीकडे. इकडं अशी सगळी एकाकडं जेव्हा बसल्यात. आणि हे इकडं पाण्याचं नियोजन केलंय हे इकडं. आणि इकडं जेवढी सगळी ही वरती दिसायला ती सगळी ही सगळी कणी इकडे जेवढी बकेट आहेत ती रिकामी झाली, त्यांना सगळं पुरवायचं काम करत. आणि इकडनं सगळं जेवण सगळं ताटातनं आणि पाचशे पकवानला जायचं आहे, असं आहे सगळं. बघा बघू शकता तुम्ही कसं काय काय सिस्टीम केलं आहे इकडं. परत हे आमचे SM आणि R boys बघा, हे इकडं सगळ्या लोकांना इकडं भात पुरवठायचं काम करायला, ती तिकडं पार्थ म्हणके आमटे पुरवठायचं काम करायला. हे बघा तुम्ही बघू शकताय तुम्ही कसं काय काय सगळं झालं. लास्ट आम्ही लास्टला बसला. जेवण कसं झालंय सगळी सांगता तुम्ही.
एक नंबर, एक नंबर,
टॉप टॉप टॉप.
कसा आहे?
कसा आहे कसा आहे
क्वालिटी हो,
क्वालिटी हो. आणि मी आहे तर आता वरती भजनाचा कार्यक्रम चालू झाला आहे. आता आम्ही दोघं जण मिळून चालला वरती काय काय बघाय. हे विघ्नहर्ता तालीम कडगाव जरा बघूया म्हटलं. इथं हे बघा इकडे कसं वैष्णव बसल्यात, परत इकडं सोन्याबाई आहेत.
गणेश आहे तिकडं. हे इकडं आता आम्ही चाललोय. भजन बघा बघा, तो आम्ही लोगो तयार केलेला बघा कसा वरती दिसालाय तुम्हासनी.
एकदम टकाटक, एकदम टकाटक लोगो आहे तो.
दिसालाय का नाही? कसा दिसालाय? गाव करते म्हणून आम्ही करत नाही, काहीतरी हटके करायला लागते, त्याशिवाय काय चालत नाही. हे बघा बघा बोर्ड बघा, बोर्ड तयार झालेला बोर्ड बघा कसा आहे. परत हे इकडं आता सगळं चालू आहे, हे सगळं भजनाचं चालू आहे. भजन भजन सगळं करायचं चालू आहे बघा कसं आहे. चाफे गल्लीचं सगळं इकडं, सगळं इकडे लेडीज आहेत, पुढे सगळे हे बसल्यात. भजन हे आता चालू आहे यांचं सगळं कराय. ऐका तुम्ही. तर आपली पोरं बघा सगळं इथलं सगळं टोटल सगळं आवरलंय. तरी कपडे बिपडे सगळी बदलून हे सगळं आता हे काढायचं चालू आहे बघा. लालू बिलू सगळं फोडालय, वरनं आपटालय सगळं. हे बघा सगळं हे सगळं काढून ठेवलंय बघा ते. हे आहे. परत अजून बाकीचं बी सगळं काय काय काम आहे ते बी कामं तुम्हाला दाखवतो. हे बघा असं फोड आल्यात सगळं चकाचक क्लीन करायचं चालू आहे इथलं सगळं टोटल सगळं. आता इथलं 10-15 मिनिटात हे सगळं आहे तसं सकाळच्या सारखं सगळं क्लीन करून घेणार आहे, सुट्टी नाही. सगळं आवरलं इथलं. हे हे आता ही सगळी मेंबर आहे ती सगळी मोजून ताटं भराल्यात जेवढे जेवढे आहेत ती. परत इकडे हे साईडचं पडदा आहे, ते सगळं साईडचं पडदं हे बघा, हे बघा इथं हे साईडचं पडदे काढाल्यात इकडे दोघं आहेत. परत इकडं महिला मंडळ सहकार्य करायला सगळं हे कराय. तिकडं मग आता हे सगळं आहे, हे सगळं खालचं सगळं चकचकीत पाईप मोटर बिटर पाणीतून घेऊन सगळं धुवून काढणार आहे. हे हे आता शेगडी उचलायचं चालू आहे बघा. शेगडी एवढी जड आहे की दोन दोन माणसं लागाल्यात शेगडी उचलाय सगळं. हे बघा सोन्याबाईंनी स्वतः धरल्या, सोन्याबाईंचा विषय नाद करून चालत नाही. हे सगळं हे आतिक दादा बघा, हे सगळं सगळं आता आवराय चालू आहे. ते आता मोठ्याच्या मोठं भांडव घेऊन श्रीधरबाई SM आणि सोन्या पाटील आहेत, ते पण सगळं स्वतः हेल्प करायल्यात. उचला उचला लवकर लवकर उचला. हे बघा तिघ जण एका एका भांड्याला लागल्यात बघा. हे आता उचलून कुठे ठेवतात, भांड्यात फुल आहे ठेवली लगेच वरचं काढून लगेच खाली ठेवल्या तिने, सुट्टी नाही. आता खाली पोरं काय काय करायला बघूया. जागा येत नाही एवढं निसरड झालं की एवढं झाल्या. ही पुढं बघा शेगडी नाल्यात पोरं. परत बाकीचे पोरं मोटर बिटर चालू करून काय काय करायला जरा बघूया इकडं. हे आमचे गणेशबाई बघा इकडं हे सगळं धुवाय चालू आहे बघा. सगळं सगळं चकचकीत करण्यात येणार आहे, सगळं चकचकीत. हे बघा कसं आहे आता सगळं ठेवलं इकडं. हे आपली घंटागाडी आहे, बरोबर नियोजन लागले घंटागाडीचं पण सगळं. हे कचरा बिचरा लगेच इथं आवरून लगेच सगळं इथं घंटागाडीत लगेच.
इथं SP म्हणाल्यात, खालना हात लाव म्हणाल्यात. बघा लालूबाई हे बघा शेगडी आणून ठेवल्यात, दोन शेगडी आणून एकट्याने ठेवल्यात. लालूबाईंचा विषय करून नाही. कुणाला म्हणजे काय काय टेबल बिबल सगळं सगळं ठेवलंय आता, काय नाही. फक्त आता फक्त वरचं तेवढं सगळं राहिलंय, वरचं पण आता करायचं चालू आहे. थोड्याच वेळात सगळं आवरून घेतो बरोबर. आता रात्रीचे किती वाजल्यात माहिती आहे काय? रात्री साडे. हे गणेशभाई बघा इथं टोपी, गणेशभाईंनी थंड वाजायला टोपी बिपी घालून बसल्यात. गण्या कामाचं नाही म्हणाला सगळी. काय सांगता गण्यानं किती कामं केल्यात? होय गणी गणेश, किती कामं केल्यात ह्यांनाच नाही काय माहित आहे? गण्यानं किती कामं केल्यात तुला काय माहित आहे? गण्या काम करते. हे बघा, हे सगळ्यांचा आवरला आता. आता फक्त वरती गर्दी बघा कवडी आहे. तर सगळं हे एवढंच आहे दिसायला, हे एवढंस लई मोठं कांड करतंय. हे आता फरशी पुसाले की नाही नंतर आणि थोड्या बघायचं काय ना काहीतरी कांड करत असे. हे वाटतंय तुम्हाला साधं सुद्धा नाही ते. कुठं कोंबडीची अंडी घे, कुठं हळू चुरून 10 रुपयाला एक, 10 रुपयाची चॉकलेट का, अशी कारनामे करत असते. असा हे पन्या म्हणत्या त्याला, पन्या. कुठलं पन्या? सर्किट बैजा, सैजा बैजा. हा वाटालय सैजा बैजा लवर आहे, सैजा बैजा लवर. तिकडे गटरीत पडशील हळू. परत इकडं सगळे आता भांडी बिंडी सगळी धुवायला, ती भांडी बिंडी सगळं प्रॉपर सगळ्या चकाचक करायला लागतंय, त्याशिवाय काय चालत नाही इकडं. हे बघा कसा विषय. पोरं बघा कशी पाणी काढायल्यात. हे बघा सगळीजण बॅरे बिले सगळं उलट बिलट करून तिकडे गाडीत आहेत. हे आता आता महेशांची एक तर गाडी लावून घेतल्या. हे आता सगळी पोरं इकडं, ही सगळी टेबल आहे ते आत सगळं चढणार चढवणार आणि सगळी टेबल आता घेऊन देऊन येणार. हातासारखं सगळं काम करायचं चालू आहे. हे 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 बघा कशी पोरं बघा टेबल उचलाय. हा हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे उचला लवकर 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 लवकर. हे बघा हाय का नाही, सगळी पोरं लागल्या, सगळी पोरं. 1 2 3 4 5 6, 6 पोरं आहेत बघा इथे टेबल उचलून ठेवल्यात. आणि दोघं जण आल्या तिकडं, सुट्टी नाही का. 10-12 टेबल आहेत, सगळं लोडिंग करायचं चालू आहे, लोडिंग कराय, लोडिंग कराय. पण या बघा आता इथं कसा आलाय, लगेच तिकडे तोंड फिरवालाय. पण या धर उचल. हा. सगळं फत्ते काम चालू आहे, फत्ते काम. हे हे सुट्टी नाही. हे आता टेबलचा मालक आहेत, ह्या टेबलच्या मालकासनी इकडे बनवलं आणि तुमचं तुमचं टेबल घेऊन जा म्हटलं. आम्ही इकडे काय टेबल बिबल काय भरत नाही. इकडे डीजे बघा हाय करायल्यात. हे मालक बघा, मालक एकटे एकटे उचलाल्यात टेबल. ओ मालक, आम्ही काय कुठे एक एक त्यातलं लॉस कर घेऊन जाईत नाही, गडबडीन उचलू नका. हात लावला जरा डीजे जाईनी. हे बघा हे बघा, हे बघा कशी दहीहंडी दहीहंडी झाल्यावर हिनी दहीहंडी उभा करायल्यात. खाली बघा कोण उभालाय, आ करून उभालाय, आ तोंडात काहीतरी जाईल. हे बघ, कसं सोडाले बघा. जया दहीहंडी झाली, हॉलेजन डोक्यात पडल. आणि गच्च मालक आणि तिकडं मालक बघा पिवळा जॅकेट घालून नाहीत. हॉलेजन आपलं आपलं काढून घ्यायला सेफ्टीनुसार, पडाय नको म्हणून. संपला की विषय.
आपापलं गोळा करायला लागते, नाही तर गायब होते.
आता सगळं भांडी बिंडी देऊन बिऊन सगळं ताटं बिट सगळं झालंय. आता आमचे डीजे बाई इथं सगळं सगळं प्रॉपर टेस्ट व्हायल्यात. बबलिंग तिकडे वायपर माराल्यात. हे सगळं टेस्ट चकचकीत करायला बघा, बघा कसं झालंय चकचकीत सगळं. ऑल मध्ये सगळं झालंय. बघा कसं चकचकीत झालंय चकचकीत. इकडे जय तेन सगळी ताटं बिटं इथे सगळी गाड्यांनी शिफ्टिंग करायला सगळं ओके मध्ये डन आहे, त्यामुळे काही विषय नाही. बघा आजचा कार्यक्रम आहे तो पद्धतशीर पार पडलेला आहे या सगळ्यांच्यामुळं. आणि सगळं आपण हा व्हिडिओ आता एंड करत आहे. बाकीचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला सगळं पुढच्या ब्लॉग मध्ये सगळं दाखवतोय. आणि प्लीज आपल्या आयडीला चॅनलला सगळ्यांना फॉलो करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा. नाद संपला विषय.
नाद करते काय? विषय टॉपचा.